माननीय मुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात महावितरणने राज्यातील पहिल्या टप्प्यात शंभर गावांना शाश्वत ऊर्जेच्या आधारे ऊर्जा संपूर्ण बनवण्यासाठी सौर ग्राम योजना सुरू केली आहे. प्रधानमंत्री मोफत सूर्यघर योजनेचा उपयोग करून गावाच्या विजेची गरज गावातच भागविण्यासाठी ही मोहीम आहे. उपलब्ध योजना आणि उपलब्ध निधीची सांगड घालून गावे ऊर्जा संपूर्ण करण्यात येणार आहेत. या मोहिमेतील राज्यातील सर्वात मोठे यशस्वी सौरग्राम ठरले आहेत वर्धा जिल्ह्यातील आर्वीजवळ असलेले ते मिर्झापूर नेरी हे गाव. राज्यातील सर्वात मोठ्या सौरग्राम प्रकल्पाचे माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज लोकार्पण होणार आहे. सौर्यग्राम योजनेमध्ये गावातील घरे, शाळा, ग्रामपंचायत कार्यालय, पथदिवे, वॉटर एटीएम, वाचनालय, बचत गट, उद्योग मशीन आणि इतर कामासाठी लागणारी शंभर टक्के वीज सौर ऊर्जेद्वारे गावातच निर्माण करण्यात येणार आहे.
अ, हे मिर्झापूर नेरी हे भूमिहीन गाव असल्याच्याने विविध समस्या या ठिकाणी होत्या. व विजेचं बिले सुद्धा आपण महिन्याचं कसं भरावं हा सुद्धा एक मोठा प्रश्न समोर उभा होता. त्याच्यातून ही योजना आम्ही पूर्णत्वास शंभर टक्के सौरग्राम म्हणून महाराष्ट्रातलं सर्वात मोठं ग्राम.
आहे.
विजेचा हा प्रश्न आमच्या पुढे खूप मोठा होता. या योजनेमुळे आमचे वीज बिल शून्य करण्यात मदत झाली.
पुढाकाराने व माननीय आमदार श्री सुमित वानखेडे यांच्या मार्गदर्शनाखाली गावामध्ये एकशे बत्तीस घरांवर सोलर पॅनल बसवण्यात यश मिळवले आणि राज्यातील सर्वात मोठे सौरग्राम म्हणून मिर्झापूर नेरी या गावाला विशेष ओळख मिळाली.
ग्रामपंचायत नेरी मिर्झापूर, तेथले सरपंच, लोकप्रतिनिधी आणि सर्व गावकऱ्यांनी आपल्या लोकसहभागातून आणि या योजनेच्या माध्यमातून Solar Village ही संकल्पना राबवली. आज मला अत्यंत आनंद आहे की आर्वी मतदारसंघामध्ये, आर्वी तालुक्यामध्ये नेरी मिर्झापूर हे असं पहिलं गाव आहे, ते आता संपूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणार आहे. या नेरी मिर्झापूर गावातल्या कुठल्याही कुटुंबाला, कुठल्याही कार्यालयाला आता विजेचं बिल भरण्याची आवश्यकता राहणार नाहीये. मी राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब, या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी यांचे मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी वेळोवेळी या प्रकल्पासाठी आमच्या सर्व ग्रामपंचायतीला, कार्यकर्त्यांना मदत केली आणि त्या माध्यमातून आज हा दिवस उजाडतोय.
नाही.